दिल्लीमध्ये इंडिया आघाडीची आज महत्त्वाची बैठक होणार आहे. बैठकीला इंडिया आघाडीचे घटक पक्ष उपस्थित राहणार आहेत. ठाकरे बंधूंच्या युतीबाबत बैठकीमध्ये चर्चा होणार का याकडेही लक्ष असेल. उपराष्ट्रपतीपद, बिहार निवडणुकीबाबतही चर्चा होण्याची शक्यता वर्तवली जाते. तर आज इंडिया आघाडीची दिल्लीमध्ये महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. या इंडिया आघाडीच्या बैठकीला घटक पक्ष देखील उपस्थित राहतील. ठाकरे बंधूंच्या युतीबाबत या बैठकीमध्ये काही चर्चा होतीये का याकडेही लक्ष असेल. आणि या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी उर्वशी खोना आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. उर्वशी, आज इंडिया आघाडीची महत्त्वाची बैठक होणार आहे आणि या बैठकीमध्ये अनेक मुद्द्यांवर चर्चा केली जाऊ शकते. कोणते महत्त्वाचे मुद्दे असू शकतात?
नक्कीच इंडिया आघाडीच्या बैठकीत सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे उपराष्ट्रपती पदाला घेऊन जे नामांकन इंडिया ब्लॉक म्हणून काय करतंय ते आपण बघूया, त्याच्यावरती चर्चा होणार. नंतर बघणं गरजेचं हे ठरेल की महत्त्वाचं म्हणजे uddhav thackeray जेव्हा स्वतः आलेत ते त्यांनी Raj Thackeray आणि uddhav thackeray एकत्र येऊन ह्या ह्याच्यावरती इंडिया ब्लॉकमध्ये पॉईंट ठेवलं जातं का त्यावरतीही लक्ष असेल. कारण की राज ठाकरेंनी आणि त्यांच्या पार्टीने ज्या प्रकाराने भूमिका घेतली आहे त्याला लक्षात घेऊन इंडिया ब्लॉक खास करून Congress त्यांना एक्सेप्ट करतं का हे बघणंही गरजेचं ठरेल. नक्कीच यावर विषयावरती चर्चा होणार, कारण की हा विषय राज्यात मोठ्या लेवलवर तापला गेलेला आहे आणि त्यालाच घेऊन डिस्कशन केलं जाणार इंडिया ब्लॉकच्या मीटिंगमध्ये, हेही समजून येत आहे. आता अकरा वाजता uddhav thackeray स्वतः प्रेस कॉन्फरन्स घेणार आहेत, माध्यमांशी बोलणार आहे. त्यानंतर इंडिया ब्लॉकची बैठक आहे आणि एक डिनर डिप्लोमसी इंडिया ब्लॉकने कुठे ना कुठे रेडी केली आहे, त्यावरती सगळ्यांचं आज लक्ष असेल.
नक्कीच उर्वशी, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
Zee चोवीस तास.